खेळ मांडला मांडला मांडला, खेळ मांडला देवा, खेळ मांडला. सांडली गारीत भात घेतला वसा तुझा, तोच तुझ्याच उंबऱ्यात खेळ मांडला. लावी देवा ऐल पार पाठीसी तुरा उभा, तो तुझ्याच उंबऱ्यात खेळ मांडला, खेळ मांडला देवा, खेळ मांडला. हे उसवल गण गोत सार, आधार कुणाचा नाही. भेगाडल्या भुई परी जीन, अंगार जीवाला जाळी. बळ दे झुंजायाला, किरपेची ढाल दे, विनविती पंच प्राण, जिवाऱ्यात त्राण दे. कर पल रान देवा जळाल शिवार, तरी नाही धीर सांडला. खेळ मांडला मांडला मांडला.